टेन्शन नाही, ती एकटंच आहे गाडी. त्या गाडी बघून आले. ए, तिकडला रस्ता चालू दिसायला, पलीकडे काय बसू.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं MH 25 न्यूजमध्ये. आपण पाहताय आता धाराशिव जिल्हाधिकाऱ्यासमोर ही लाईव्ह दृश्य आहे. त्या ठिकाणी शेतकरी जे आहे ते विविध मागण्यासाठी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. त्यांनी रस्ता रोको केलेला आहे. शेतकरी आता रस्त्यावर उतरलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जो आहे तो शेतकऱ्यांनी रस्ता रोको केलेला आहे. शेतकरी कर्जमाफी असेल किंवा इतर जे शेतकऱ्यांच्या मागण्या असतील या मागण्यासाठी शेतकरी आक्रमक झालेले दिसत आहेत. त्या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत. आपण याची लाईव्ह दृश्य पाहताय.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
शेतकरी जे आहे ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी वाहनं अडवण्यात आलेली आहेत, रस्ता रोको करण्यात आलेला आहे. वाहनाचा लांबच लांब रांगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोरची दृश्य आहेत. शेतकरी आहेत ते आक्रमक झालेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना शेतकरी 70,000 रुपये तातडीची नुकसान भरपाई बहुवार्षिक पिकासाठी 1,30,000 नुकसान भरपाई शेतकऱ्यांना.
झालीच पाहिजे. पाहिजे.
जय भवानी, जय भवानी, जय जवान, जय जवान, जय जवान.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय किसान, जय किसान, जय.